नमस्कार, मी प्राध्यापक Kavita Mhetre. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि या देशामध्ये सुईही तयार होत नव्हती. तो देश अनेक अर्थानं प्रगतीपथावर झेपावतोय. पण ही झाली एक बाजू. या देशाचे पंतप्रधान असं म्हणतात की 80 कोटी जनतेला 5 किलो 10 किलो अन्नधान्य पुरवलं जातं. म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य गरिबाच्या झोपडीत आज पण उगवला नाही. त्यासाठीची आजची माझी कविता आहे. कवितेचं नाव आहे स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे? स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे हा प्रश्न इथल्या व्यवस्थेच्या तोंडावर ढसाळांनी सपकन मारल्यापासून मी शोधत आहे ती गाढवी. स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे हा प्रश्न इथल्या व्यवस्थेच्या तोंडावर ढसाळांनी सपकन मारल्यापासून मी शोधत आहे ती गाढवी, सत्तेच्या वळचणीला उभी राहिलेली आणि धनदांडग्यांच्या शय्येसोबत विवस्त्र झालेली, संसदेच्या दारात विकली गेलेली, जात धर्माच्या नावावर बाजारबसवी लोकशाही. तिनं फिरवलाय तिचा नांगर इथल्या भुकेकंगाल, मागास, मरण खस्ता खाणाऱ्या आयुष्यांवर. तिनं फिरवलाय तिचा नांगर इथल्या भुकेकंगाल, मागास, मरण खस्ता खाणाऱ्या आयुष्यांवर आणि माणसांचा कोंडवाडा केलाय, आणि माणसांचा कोंडवाडा केलाय. ती बटीक झाली आहे त्यांची, ती बटीक झाली आहे त्यांची, जिथं स्वातंत्र्याचा अर्थ जन्मठेप भोगत असतो. ती भटीक झाली आहे त्यांची, जिथं स्वातंत्र्याचा अर्थ जन्मठेप भोगत असतो. स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे? स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे? ही ढसाळांची आग ओकता येत नाही आम्हाला व्यवस्थेच्या तोंडावर. आणि आम्हाला हेही माहीत नाही, आणि आम्हाला हेही माहीत नाही रामराज्याच्या कितव्या घरात आम्ही राहतोय. स्वातंत्र्याचा सूर्य गरिबाच्या झोपडीतही उगवावा मायबाप. स्वातंत्र्याचा सूर्य गरिबाच्या झोपडीतही उगवावा मायबाप, एवढीच माफक मागणी आजच्या दिवशी. स्वातंत्र्याचा सूर्य गरिबाच्या झोपडीतही उगवावा मायबाप, एवढीच माफक मागणी आजच्या दिवशी. स्वातंत्र्य दिन चिरायू होवो, स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. स्वातंत्र्याचा सूर्य तर सगळ्याचाच असतो ना भाऊ, स्वातंत्र्याचा सूर्य तर सगळ्यांचाच असतो ना भाऊ. मग आमचा पण आहेच की, मग आमचा पण आहेच की. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन चिरायू होवो, स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. नमस्कार.